ट्रॅक्टर आणि दुचाकीचा अपघात, एकाचा मृत्यू. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. ट्रॅक्टर व दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी: सातारा तालुक्यातील फडतरवाडी येथे ट्रॅक्टर व दुचाकीच्या झालेल्या अपघातात अश्विन राजेंद्र सरगर, राहणार अंगापूर वंदन, तालुका सातारा याचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक 18 रोजी घडली असून ट्रॅक्टर चालक संदीप अर्जुन उबाळे, वय 27, राहणार अंगापूर वंदन याच्याविरुद्ध सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ट्रॅक्टर चालकाने धोका निर्माण होईल असा ट्रॅक्टर थांबवून रिफ्लेक्टर तसेच इंडिकेटर लावलेला नसल्याचे तक्रारीत नोंद करण्यात आली आहे.